पिठलं भाकरी किंवा झुणका भाकरी खायला कोणाला आवडणार नाही? सर्वांनाच आवडतं, बरोबर ना? घरी भाजीला काही नसेल तेव्हा आपण पिठलं बनवायचा विचार करतो. म्हणूनच आज आपण बनवतोय थोड्याशा वेगळ्या चवीचं खमंग मेथीचं पिठलं. आपला जुनाच पारंपरिक पदार्थ, बनवायलाही सोपा आणि झटपट तयार होतो. चला तर बनवूया मेथीचं पिठलं. पिठलं बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन आणि मेथी निवडून स्वच्छ धुवून 2.5 वाटी बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. तर गॅसवर कढई ठेवली आहे, यामध्ये 2 पळी तेल घालूया. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी जिरे फुलल्यावर 10-12 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात त्या घालूया. तुम्ही लसूण ठेचूनही घेऊ शकता. लसूण हलका गुलाबीसर परतून घ्यायचा. लसूण परतला आता 2-3 मिरच्या ठेचून घालायच्या आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता कांदा हलका मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा जास्त परतायचा नाही कारण तो पिठल्यामध्ये कचकच लागतो. कांदा छान मऊ परतलाय. आता यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालून मसाले मिक्स करून घेऊ आणि यात बारीक चिरलेली मेथी घालू. मेथी या मसाल्यांमध्ये चांगली परतून घ्यायची. तर मेथी 3-4 मिनिटं कमी गॅसवर छान परतून घेतली. मेथी मऊ झाली आहे. आता यात घालायचे पाणी. तर आपण 1 वाटी बेसन पीठ घेतले, त्याच्या तिप्पट पाणी घालायचं, कारण आपण लपतप असं पिठलं करतोय. पिठलं जर कोरडं करायचं असेल तर अगदी अर्धी वाटी पाणी घालावं लागतं, म्हणजे तो कोरडा झुणका होतो. आता गॅस मोठा करून पाण्याला उकळी आणायची. तर पहा, पाण्याला छान खळखळून उकळी आली आहे. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, मिसळून घेऊ. आता गॅस कमी करायचा आणि यात 1 वाटी बेसन पीठ घालायचं. थोडंसं बेसन पीठ घालायचं आणि विक्सने मिक्स करायचं, म्हणजे यातील गठुळ्या व्यवस्थित मोडल्या जातात. थोडंसं मिसळलं की मग उरलेलं सगळं बेसन पीठ घालूयात. आता याला 2 मिनिटांसाठी चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथे मी याला 2 मिनिटं चांगलं मिसळून घेतलंय. यातील जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गठोळ्या मोडलेल्या आहेत. असं गाठीचं पिठलं खूप छान लागतं, एकदा करून बघा. आता यावर झाकण ठेवून कमी गॅसवर 5 ते 7 मिनिटं छान वाफवून घ्यायचंय. जर तुम्हाला वाटलं की पिठलं कढईला लागू शकतं तर 1-2 वेळा मध्ये हलवून घ्या. तर साधारण 5-7 मिनिटांनी झाकण काढून बघू. तर पिठलं मी 1-2 वेळा मध्ये मिक्स केलं होतं. तर पहा, पिठलं शिजलंय, मस्त पिठलं तयार झालंय. बेसनही चांगलं शिजलेलं आहे. यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर.
याला मिक्स करायचं आणि गरमागरम हे खमंग मेथीचे पिठलं बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातासोबत सर्व करायचं. अतिशय चविष्ट गावरान बेत होतो हा. पिठल्याचे बरेच वेगवेगळे प्रकार आपण करू शकतो. तर तुम्हीही एकदा मेथीचं पिठलं अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.